एक नारी सब पे भारी असं आपण नेहमीच म्हणतो. कुटुंबावर, पतीवर कोणतंही संकट आलं की हीच नारी सगळ्यांना एकटी पुरून उरते. खरं तर प्रत्येक साधारण वाटणारी स्त्री ही साधारण नसून असाधारणच असते. आज मी तुम्हाला अशाच दोन स्त्रियांविषयी आणि त्यांच्या असाधारण लढ्याविषयी सांगणार आहे. नमस्कार, मी अक्षता, आपण पाहताय Mumbai Outlook. तुम कितने अफजल मारोगे, हर घर से अफजल निकलेगा, हा नारा कदाचित तुमच्या लक्षात असेल, पण हा नारा ज्यानं दिला तो उमर खालिद गेल्या 5 वर्षांपासून तुरुंगात आहे. 2016मध्ये JNUत अफजल गुरुच्या फाशी संदर्भात आयोजित कार्यक्रमात कथित देशविरोधी घोषणा दिल्याच्या आरोपाखाली कन्हैया कुमार, उमर खालिद यांना अटक झालेली. या घटनेनंतर उमर चर्चेत आला, त्याला ठिकठिकाणी भाषण करण्यासाठी बोलवलं जाऊ लागलं. उमरच्या भाषणांचा परिणाम म्हणजे 2018मध्ये त्याच्यावर झालेला प्राणघातक हल्ला. हल्लेखोराच्या पिस्तुलात ऐनवेळी बिघाड झाला म्हणून तो वाचला. तेव्हापासूनच त्याचा ट्रेन, मेट्रो, बसचा प्रवास थांबला. एकीकडे उमरच्या आयुष्यात खूप मोठ्या घटना घडत होत्या, मात्र या दरम्यान त्याला सावरायला त्याच्या सोबत खंबीरपणे उभी होती ती त्याची पार्टनर डॉक्टर Banojyotsna Lahiri. 2013-14 या काळात JNUत एकत्र शिकत असताना क्रिकेट वेडा उमर आणि फुटबॉल प्रेमी मेस्सी भक्त बनोज्योत्स्ना हे एकमेकांच्या प्रेमात पडले. मात्र त्यांची ही लव्ह स्टोरी इतरांप्रमाणे नव्हती. 2019मध्ये CAA विरोधी आंदोलनांनी दिल्ली ढवळून निघाली होती. उमर हा ठिकठिकाणी CAAच्या विरोधात भाषणं करीत होता. या दरम्यान 2020मध्ये दिल्ली दंगलींना चिथावणी दिल्याच्या आरोपाखाली उमरला अटक झाली आणि तेव्हापासूनच तो तिहाड तुरुंगात शिक्षा भोगतोय. उमर आणि त्याची साथीदार असलेल्या बनोज्योत्स्नाचे सगळे तारुण्यच या सगळ्या घटनांमध्ये निघून गेलं. खरं तर उमर आणि बनोज्योत्स्ना या दोघांचा धर्म वेगळा. एवढंच नाही तर बनोज्योत्स्ना ही उमरपेक्षा 2 वर्षांनी मोठी आहे. बनोज्योत्स्नाला लहानपणीपासूनच शिक्षिका व्हायचं होतं, पण उमरमुळे तिच्या आयुष्याची दिशाच बदलून गेली. उमर आजही तुरुंगात आहे, पण बनोज्योत्स्ना उमरचा आवाज बनून त्याची बाजू वेळोवेळी जगासमोर मांडतीये. बनोज्योत्स्नानं आंबेडकर विद्यापीठ, जामिया दिल्ली विद्यापीठ अशा संस्थांमध्ये काही काळ अध्यापन केलंय. विविध वृत्तपत्र आणि मासिकांमध्ये आपल्या अभ्यास विषयावर लिखाणही तिनं केलंय. मात्र आता तिचं आयुष्य हे उमरवरतीच बेतलेलं आहे. 2 सप्टेंबर 2025 रोजी दिल्ली उच्च न्यायालयाच्या 2 वेगवेगळ्या खंडपीठांनी 2020 मधील दिल्ली दंगलीचा कट रचल्याप्रकरणी 10 आरोपींच्या जामीन अर्जांवर निर्णय दिला. दिल्ली दंगल कट प्रकरणातील उमर खालिद सोबत इतर आरोपींच्या जामीन याचिका दिल्ली उच्च न्यायालयानं फेटाळल्या. त्यामुळे उमर खालिद आणि डॉक्टर बनोज्योत्स्ना Lahiri यांचा हा लढा संपलेला नाहीये. उमरची निर्दोष म्हणून कधी मुक्तता होईल हे कुणालाच माहीत नाहीये. पण बनोज्योत्स्नाचा एकाकीपणा, सरत चाललेलं तारुण्य, धुळीला मिळालेलं करिअरची भरपाई न्याय यंत्रणा करू शकेल का हा प्रश्नच आहे. Gitanjali Wangchuk उर्फ गीतांजली अंगोमो हे नाव गेल्या महिनाभरापासून विविध माध्यमांवरती तुम्ही ऐकलं असेलच. sonam wangchuk यांना आपण नेहमीच पाहत आलोय, पण त्यांच्या पत्नी गीतांजली या तशा सोशल मीडियापासून लांबच असतात. मात्र आपल्या पतीला न्याय मिळवून देण्यासाठी आज त्या सरकारशी लढत आहेत. खरं तर लडाखसाठी आपलं अख्खं आयुष्य झोकून देणारे sonam wangchuk यांचं लडाखसाठी मोठं योगदान आहे. लडाखमधील नागरिकांसाठी वांगचुक कुण्या हिरोपेक्षा कमी नाहीयेत. पेशानं अभियंता आणि शिक्षक, सुधारक, सामाजिक कार्यकर्ते असणारे sonam wangchuk यांना त्यांच्या सामाजिक कार्यासाठी असंख्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पारितोषिके मिळाली आहेत. मात्र sonam wangchuk हे सध्या राजस्थानच्या जोधपूर सेंट्रल जेलमध्ये आहेत. देशद्रोही असल्यासारखी वागणूक त्यांना सरकारकडून दिली जाते, तेही फक्त त्यांनी लडाखसाठी, लडाखच्या हितासाठी आवाज उठवल्यामुळं. सोनम यांच्या अटकेनंतर माध्यमांसमोर ठामपणे आपली भूमिका मांडणारी, सरकारच्या दडपशाहीवर भाष्य करणारी आणि त्यांना प्रश्न विचारणाऱ्या गीतांजलीसोबत आज संपूर्ण देश उभा आहे. 1986 साली सोनम आणि गीतांजली यांचं अरेंज मॅरेज झालं. गीतांजली अंगोमो या प्रसिद्ध उद्योजिका आणि समाजसेविका आहेत. त्यांनी भूषण आणि शंघाई पॉवर प्रोजेक्ट्स लिमिटेड या कंपन्यांची सुरुवात केली. त्या Helios Books, Om Hospitals, Om Trust आणि लव्ह your liver फाउंडेशनच्या संस्थापक आहेत. शिक्षण क्षेत्रातही त्यांचं मोठं योगदान असून त्या हिमाचल इन्स्टिट्यूट ऑफ अल्टरनेटिव्ह लडाखच्या संस्थापक सदस्य आहेत. स्वतःची ओळख सोशल मीडियावर आंत्रप्रिनर अशी देणाऱ्या गीतांजली तिशीनंतर कराटे शिकल्या, ब्लॅक बेल्ट मिळवला. ज्या वयात बॅलेरिना निवृत्ती घेतात त्या वयात त्या बॅले शिकल्या. उंच जागांची भीती घालवण्यासाठी स्काय डायव्हिंगचं प्रशिक्षण त्यांनी घेतलं. सतत स्वतःला आव्हान देत राहण्याची सवय शिस्तबद्धपणे लावून घेतली. आज सरकारला आव्हान देताना तीच सार्थकी लागलेली दिसते. सोनमसाठी आम्ही देशातले सर्वोत्तम वकील उभे करू याची खात्री सरकारनं बाळगावी असं म्हणत गीतांजली सरकारला थेट आव्हानच देतात. sonam wangchuk यांच्या अटकेला आठवडा उलटला तरी गीतांजली यांना त्यांची भेट घेऊ दिली नव्हती. त्याची चूक काय आहे? आश्वासनं कधी पूर्ण करणार हे विचारणं गुन्हा आहे का? 15 दिवस उपोषण केलं होतं त्यानं आणि लगेचच अटक देखील झाली. त्याच्या प्रकृतीविषयी काहीच माहिती का देत नाही असा प्रश्न गीतांजली या दर वृत्तवाहिनीवरती विचारत होत्या. आता त्यांच्या या प्रयत्नांना यश मिळालं असलं तरी सोनम अद्याप तुरुंगातच आहेत.